नमस्कार, मी प्राध्यापक सचिन पठारे. जागर संविधानाचा या अभियानांतर्गत राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये विषय मांडतोय संविधानाचा ढाचा आणि घटनादुरुस्ती. तर संविधानाचा ढाचा म्हणजेच संविधानातील मूलतत्व, त्याची संरचना किंवा अशा पद्धतीची मूल्य की जी घटनादुरुस्तीच्या माध्यमातून बदलता येणार नाहीत. आणि घटनादुरुस्ती याचा अर्थ राज्यघटनेमध्ये दुरुस्ती करणं, बदल करणं, नवीन गोष्टी टाकणं किंवा काही गोष्टी काढणं, अशा प्रक्रियेला घटनादुरुस्ती असं म्हटलं जातं. मग घटनादुरुस्ती आणि मूळ ढाचा यांच्यामध्ये भारतीय राज्यघटना अस्तित्वात आल्यापासून तर आज तागायत हे वाकयुद्ध सुरू असलेलं जे आहे ते बघायला मिळतं. या संदर्भामध्ये 1951ला पहिली घटनादुरुस्ती करण्यात आली आणि त्या पहिल्या घटनादुरुस्तीच्या माध्यमातून आर्टिकल 31A आणि 31B हे घटनादुरुस्तीच्या माध्यमातून जोडण्यात आले आणि त्या 31Bच्या माध्यमातून भारतीय राज्यघटनेला नववं परिशिष्ट जोडलं गेलं आणि त्याच्या माध्यमातून सांगितलं की नव्या परिशिष्टामध्ये टाकलेले कायदे यांना न्यायालयामध्ये आव्हान देता येणार नाही. आणि ह्या पहिल्या घटनादुरुस्तीने नागरिकांचा मालमत्तेचा अधिकार जो आहे तो हिरावून घेतला. या पहिल्या घटनादुरुस्तीला शंकरी प्रसादच्या केसमध्ये आव्हान देण्यात आलं आणि शंकरी प्रसाद त्या केसमध्ये असं म्हणाले की भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 13मध्ये नागरिकांच्या मूलभूत अधिकारांचं हनन करेल असा कोणताही कायदा करण्याला मज्जाव करण्यात आलेला आहे आणि मग ही घटनादुरुस्ती अशा पद्धतीने मूलभूत अधिकारांचं हनन करते म्हणून त्या तत्वाचं हे उल्लंघन आहे. तर या केसमध्ये सर्वोच्च न्यायालय असं म्हणालं की 368 खाली सांगितलेली घटनादुरुस्ती ही वेगळी गोष्ट आहे आणि आर्टिकल 13 खाली सांगितलेला कायदा हा सर्वसाधारण कायदा आहे, म्हणून त्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि मग ती घटनादुरुस्ती वैध मानण्यात आली. 1964ला 17वी घटनादुरुस्ती सज्जन सिंगच्या केसमध्ये चॅलेंज करण्यात आली. सज्जन सिंगच्या केसमध्ये सुद्धा शंकरी प्रसादचा निर्णय कायम ठेवण्यात आला. नंतर ही 17वी घटनादुरुस्ती 1967ला IC Golaknath versus state of Punjab ह्या केसमध्ये तिला चॅलेंज करण्यात आलं आणि मग त्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालय असं म्हणालं की मूलभूत अधिकारांमध्ये संसदेला घटनादुरुस्ती करता येणार नाही, म्हणजे बदल करता येणार नाही. अशा पद्धतीचा निर्णय हा IC गोलकनाथमध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिला आणि त्यामुळे इंदिरा गांधींना हे पटलं नाही. मग इंदिरा गांधींनी 24वी घटनादुरुस्ती 1971ला आणली. त्या 1971च्या 24व्या घटनादुरुस्तीने आर्टिकल 13ला सबक्लॉज 4 जोडला आणि आर्टिकल 368ला सबक्लॉज 3 जोडला आणि ज्याच्या माध्यमातून म्हटलं 13ला 368 लागू होणार नाही आणि 368ला आर्टिकल 13 लागू होणार नाही. अशा पद्धतीचा निर्णय म्हणजे ही घटनादुरुस्ती इंदिरा गांधींनी त्यावेळेला केली. म्हणजे इंदिरा गांधींनी संसदेची पॉवर जे आहे तर सुप्रीम कोर्टाचा IC गोलकनाथमधला निर्णय निरस्त करून स्वतःच्या पॉवर्स या स्वतःकडे शाबूत ठेवल्या. मग यानंतर 25वी घटना दुरुस्ती, 26वी आणि 29वी. 25व्या घटनादुरुस्तीने आर्टिकल 31C आणलं, त्याच्या माध्यमातून सर्वोच्च न्यायालयाचा अधिकार जो आहे तो काढून घेण्याचा प्रयत्न केला. 26व्या घटनादुरुस्तीने तनखेबंदी केली, म्हणजे अगोदरचे जे काही राजे किंवा संस्थानिक होते त्यांना तनखे म्हणजे पगार दिला जायचा, तो 26व्या घटनादुरुस्तीने बंद केला. 29व्या घटनादुरुस्तीने बरेचसे कायदे नव्या परिशिष्टामध्ये टाकले. मग ही 24वी, 25वी, 26वी आणि 29वी घटनादुरुस्ती 1973ला केशवानंद भारतीच्या केसमध्ये त्यांना आव्हान देण्यात आलं. मग ह्या 1973च्या केशवानंद भारतीच्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालय असं म्हणालं की भारतीय राज्यघटनेचा मूळ ढाचा आहे, ह्या मूळ ढाच्याला संसदेला घटनादुरुस्तीच्या माध्यमातून बदलता येणार नाही. म्हणजे संसद मूलभूत अधिकारामध्ये बदल करू शकतं. IC कोर्टानं म्हणलं होतं की मूलभूत अधिकारामध्ये बदल करता येणार नाही, पण 1973ला केशवानंद भारतीमध्ये सर्वोच्च न्यायालय म्हणालं मूलभूत अधिकारामध्ये बदल करता येईल, पण घटनेचा मूलभूत ढाचा जो आहे तर त्याच्यामध्ये बदल करता येणार नाही. मग 68 दिवस हा खटला चालला, याच्यामध्ये 13 जजेस होते, 7 जजेसनी मेजॉरिटीने निर्णय दिला आणि मग त्यावेळेला जजेस म्हणाले सार्वभौमत्व, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, लोकशाही, गणराज्य, समता, न्याय, स्वातंत्र्य, बंधुता, धर्म, त्याच्यानंतर न्यायालयीन पुनर्विलोकन, न्यायालयीन स्वातंत्र्य, सत्तेचं विभाजन अशी जी काही तत्त्व आहेत तर ही मूलभूत तत्त्व आहेत, यांच्यामध्ये घटनादुरुस्तीच्या माध्यमातून बदल करता येणार नाही. म्हणजे घटनेच्या माध्यमातून, म्हणजे ह्या निर्णयाच्या माध्यमातून संसदेच्या घटनादुरुस्ती तत्वावरती मर्यादा आणलेली जी आहे ती बघायला मिळते. हे मग दरम्यानच्या काळात 1975ला इंदिरा गांधींचं इलेक्शन झालं, ते अलाहाबाद हायकोर्टाने भ्रष्टाचारावरून बाद ठरवलं, सुप्रीम कोर्टामध्ये गेलं, सुप्रीम कोर्टाने ते पेंडिंग असतानाच इंदिरा गांधींनी 39व्या घटनादुरुस्ती केली आणि 329A हे आर्टिकल आणलं. त्या आर्टिकलच्या माध्यमातून राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि लोकसभेचे अध्यक्ष यांची निवडणूक सर्वोच्च न्यायालयामध्ये चॅलेंज करता येणार नाही असा निर्णय दिला. म्हणजे अशा पद्धतीची दुरुस्ती केली. ही दुरुस्ती इंदिरा गांधीच्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने त्या ठिकाणी ती न्यायालयीन पुनर्विलोकनाला बाधा ठरते अशा पद्धतीने बेसिक स्ट्रक्चर पहिल्यांदा इंदिरा गांधीच्या केसमध्ये लागू केलं आणि त्याला मानांकन दिलेलं बघायला मिळतं आणि ही घटनादुरुस्तीतील तरतुदी ज्या आहेत त्या रद्दबातल ठरवल्या. त्यानंतर हा निर्णय इंदिरा गांधींना पटला नाही म्हणून त्यांनी 42व्या घटनादुरुस्ती केली आणि 42व्या घटनादुरुस्तीने आर्टिकल 368ला सबक्लॉज 4 आणि 5 आणला आणि त्या सबक्लॉज 4 आणि 5च्या माध्यमातून संसदेला अमर्याद पॉवर, घटना दुरुस्त करण्याच्या संदर्भात अमर्याद शक्ती ज्या आहेत तर त्या बहाल केल्या. मग ही 42वी घटनादुरुस्ती 1980ला मिनर्वा मिलच्या केसमध्ये जे आहे ते तिला आव्हान देण्यात आलं आणि मग मिनर्वा मिलच्या केसमध्ये ही 42व्या घटनादुरुस्ती, जिला मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हटलं जातं, जिने 69 आर्टिकल्स भारतीय राज्यघटनेचे बदललेत आणि मग त्या 368मध्ये टाकलेले 4 आणि 5 क्लॉजेस यांना चॅलेंज करून मिनर्वा मिल्स या केसमध्ये म्हटलं गेलं की मर्यादित घटनादुरुस्तीचा अधिकार हाच एक मूलभूत ढाचा आहे, असा निर्णय मिनर्वा मिलच्या केसमध्ये सर्वोच्च न्यायालयाने दिलेला जो आहे तो बघायला मिळतो. आणि मग ह्या 24 एप्रिल 1973 ही तारीख भारतीय राज्यघटनेच्या न्यायालयीन इतिहासामध्ये महत्त्वपूर्ण ठरलेली जी आहे ती बघायला मिळते. म्हणजे संसदेची जी काही अमर्याद पॉवर होती तिला मर्यादा घालण्याचं काम या 24 एप्रिल 1973ला केशवानंद भारतीच्या केसमध्ये केलेलं बघायला मिळतं आणि ते आज तागायत सुरू असलेलं दिसून येतं.
त्यानंतर पुढे वामनरावची केस झाली. त्या वामनरावच्या केसमध्ये प्रश्न निर्माण झाला की केशवानंद भारतीमध्ये दिलेला जो काही निर्णय आहे तर तो लागू कधीपासून होईल. मग वामनरावच्या केसमध्ये सुद्धा सर्वोच्च न्यायालय म्हणालं की 24 एप्रिल 1973ला केशवानंद भारतीने दिलेला जो काही मूलभूत ढाच्याचा जो निर्णय आहे तर हा 24 एप्रिल 1973 पासून पुढे लागू होईल, त्याच्या अगोदरपासून तो लागू असणार नाही. म्हणजे ही गोष्ट वामनरावच्या केसमध्ये अधोरेखित केलेली बघायला मिळते. त्यानंतर 2007ला IR कोहेलोची केस झाली. त्या IR कोहेलोच्या केसमध्ये 9 जजेसचं बेंच होतं. या 9 जजेसच्या पैकी मेजॉरिटीने असा निर्णय दिला की भारतीय राज्यघटनेच्या 9व्या परिशिष्टामध्ये टाकलेले जे काही कायदे आहेत यांना संविधानात्मकदृष्ट्या आव्हान देता येऊ शकतं. फक्त त्यासाठी गरजेचं काय आहे की 24 एप्रिल 1973 नंतर टाकलेले जे काही कायदे असतील तर हे सगळे कायदे त्यांना घटना म्हणजे मूलभूत ढाच्याच्या आधारावरती आव्हान देता येऊ शकतं, त्याच्या अगोदरच्यांना नाही. तर आज तागायत परिस्थिती आपल्याला अशा पद्धतीने ही बघायला मिळते की 1951 पासून सुरू झालेली सर्वोच्च न्यायालय आणि संसद यांच्यामधली लढाई ही रस्सीखेच सुरुवातीपासून सुरू असलेली आपल्याला बघायला मिळते. पण 1973 24 एप्रिलला दिलेला जो काही सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आहे तर हा आज तागायत कायम असलेला आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. 2015मध्ये या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने नव्याण्णवी घटनादुरुस्ती बेसिक स्ट्रक्चरच्या माध्यमातून रद्दबातल ठरवलेली दिसून येते. तर हा मूलभूत ढाच्यामध्ये सांगितलेली जी काही तत्व सर्व भारतीयांचे जीवनमूल्य झाली पाहिजेत तरच खऱ्या अर्थाने संविधान सर्व भारतीयांचा प्राण ठरू शकतं, हे यावेळेला म्हणता येईल. धन्यवाद.